सर्वसामान्य नागरिकांच्या डोक्यावरचं कराचं ओझं कमी करण्यासाठी केंद्र सरकार पावलं उचलतंय. त्यातून जीएसटीमध्ये असलेल्या स्लॅबपैकी 12 टक्क्याचा स्लॅब कमी करून तो 5 टक्क्यावर आणण्याचे संकेत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी दिलेत. लवकरच जीएसटी परिषदेमध्ये याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. जीएसटी परिषदेची बैठक लवकरच होणार असून यात जीएसटीच्या दर पुनर्रचनेकडे देशवासियांचं लक्ष लागलंय. एका माध्यम समूहाशी बोलताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी जीएसटी दर कमी होणार असल्याचं सूतोवाच केलं. या मुलाखतीत अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी जीएसटीचे दर कमी होतील असं सांगितलं. दर कमी केल्यास महसुलात वाढ होईल असंही त्या म्हणाल्या. जुलैच्या पहिल्या आठवड्यात होणाऱ्या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीत 12% जीएसटी कर स्लॅब रद्द केला जाऊ शकतो. जर याबाबत निर्णय झाला तर दूध, दही, पनीर, खजूर, सुकामेवा, पास्ता, लाकडी फर्निचर, 1000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचे कपडे, 1000 रुपयांपर्यंतचे बूट, चप्पल, मिठाई, साबण, टूथपेस्ट, संरक्षित मासे, विटा, स्वच्छ ऊर्जा उपकरणं, कंडेन्स्ड मिल्क, लोणी, तूप, प्रक्रिया केलेलं अन्न, बदाम, मोबाईल, फळांचा रस, भाज्या, फळं, काजू किंवा लोणचं, चटणी, जाम, जेली, पॅक केलेले नारळ पाणी, छत्री यासारखी 12% असलेली श्रेणी बंद करून त्यातील वस्तू 5 टक्क्यांच्या श्रेणीत आणण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. हा निर्णय झाल्यास सर्वसामान्यांच्या खिशातून जाणाऱ्या कराच्या रकमेत बचत होणार असल्यानं सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे.